नमस्कार मित्रांनो, आज मी अशा विषयावरती बोलणार आहे जिथं मोस्ट ऑफ बोलताना लोकांची गैरसोय होते आणि तो विषय आहे स्त्रीचा. जेव्हा स्त्री स्वतःसाठी बोलते किंवा काही गोष्टी स्वतःसाठी करते तेव्हा खूप वेळा हे बघण्यात आलं आहे, निदर्शनात आलं आहे की खूप मोठ्या लोकांची गैरसोय होते काही कारण नसताना. जेव्हा काही एखादी स्त्री स्वतःसाठी काही गोष्टी करत असते, स्वतःसाठी जगत असते, तेव्हा खूप मोठ्या पुरुषांना या गोष्टीचा खूप त्रास होतो.
लोकांचं मत आहे की थोडं जास्तच फ्रीडम मिळालं.
पण एक गोष्ट लक्षात घ्या, जुन्या जमान्यापासून जर का आपण पाहिलं तर आधी मिशा ठेवण्याचा एक ट्रेंड होता, त्यानंतर मग एक क्लीन शेवची स्टाईल आली, त्यानंतर मग पोनी स्टाईल आली जिच्यामध्ये माणसं केस वाढून एक पोनी बांधायला लागले. की काही काही वेळेस असं दिसायला पडतं जिच्यामध्ये माणसाने ॲब्रो केल्यात. काही काही वेळेस स्टाईल आयकॉनिकमध्ये तुम्हाला मोठे मोठे सेलिब्रिटी कानात आणि नाकात घालताना पण दिसलेत. तर हे सगळे जेव्हा काही स्टाईल होतात किंवा ह्या सगळ्या गोष्टी काही जेव्हा होतात तेव्हा पुरुषाने असं काही केलं तर तिच्यावरती कोणी टीका करत नाही. पण एखाद्या स्त्रीने थोडा जर का मॉडर्ननेस दाखवला तर तो लोकांना फार जास्त खटकतो, कारण की हे एक जखडलेली मनस्थिती आहे आणि म्हणून मोस्ट ऑफ लोकांना या विषयावरती बोलायला आवडत नाही. आणि आज ज्या स्त्रीबद्दल मी बोलणार आहे, थंबनेलमधून तुम्हाला समजलंच असेल की मी कोणत्या स्त्रीबद्दल बोलतोय. बरोबर, त्या आहेत Amrita Fadnavis, sorry Amruta Ranade Fadnavis. Amruta Ranade Fadnavis आज यांच्याबद्दल बोलणार. तर अमृता रानडे फडणवीसबद्दल जनरली टीका करणार काय बोलतात, कपडे कसे घातलेत, काय स्टाईल करते, कसं बोलते,
मी तर सरकारला हे म्हणेन.
सर्जरी केली, अशा खूप मोठ्या गोष्टी तिच्यावरती टीका केल्या जातात. आणि हे काय दाखवतं तर ही एक सडलेली मनस्थिती दाखवते, जिला अमृता रानडे फडणवीस एक सत्याचा आरसा दाखवते. ही जी मानसिकता आहे ही मनुस्मृतीने तयार केलेली मानसिकता आहे, जिच्यामध्ये मनु सांगतो की स्त्री ही स्वतंत्र नाही, ती पुरुषाच्या अधीन आहे. पण यावर भारतीय संविधान क्लिअरली सांगते, स्पष्ट सांगते की सर्व नागरिक समान आहेत. म्हणून अमृता रानडे फडणवीस आज ज्या हक्काने चालतात, बोलतात, वागतात, हे तिचे संवैधानिक हक्क आहे. जेव्हा लोक तिला ट्रोल करतात ना तेव्हा ते बिंदास सांगते
काय तुम्ही कसं बघता या ट्रोलिंगकडं?
मजाच वाटते. कधी असं थोडं लो वाटलं जीवनात तर ट्रोल्स पाहून घ्यायचे, मीम्स पाहून घ्यायचे, तर फार छान वाटतं.
की ट्रोल्स मला मोटिवेट करतात. म्हणजे काय, तर ट्रोल करणारे म्हणजे कोण, ते हे आधुनिक काळातले मनूचे पुलिंदे ज्यांना स्त्रीचं हसणं, बोलणं, गाणं, नवीन कपडे घालणं, स्टाईल करणं बिलकुल पचत नाही असले. आणि प्रत्येक वेळेस जेव्हा अमृता रानडे फडणवीस हे उत्तर देते तर डायरेक्टली इनडायरेक्टली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संदेश देते. हे जे वाक्य अमृता रानडे फडणवीस बोलले आहेत ना,
कोणाच्या बापाला घाबरत नाही.
फक्त एका व्यक्तीसाठी नाही आहे, तर हा पूर्ण पितृपक्षावरती वार आहे, पितृसत्तेवरती वार आहे. शतकानुशतके स्त्रीला शिकवलं, पतीला घाबर, मास्तरला घाबर, राजाला घाबर, वडिलांना घाबर. आणि मनुस्मृतीने तर एकदम स्पष्ट सांगितलंय की स्त्रीने स्वतंत्र राहू नये. आजची स्त्री म्हणते मी कोणाच्या बापाला घाबरणार नाही. आणि हा आवाज म्हणजे स्वाभिमानाचा गळगळाट आहे. याच वेळेस सगळ्यात वादग्रस्त मुद्दा जो पेटला होता अमृता रानडे फडणवीस यांचा, की ज्यांनी वेश्या व्यवसायाला एक व्यवसाय म्हणून मान्यता द्या असे सरकारला विनंती केली होती.
मी तर सरकारला हे म्हणेन की जसे दुसरे व्यवसाय असतात तसं वेश्या व्यवसायाला पण एक डिग्निटी मिळायला पाहिजे, त्याला एक प्रोफेशन म्हणून एक्सेप्ट केलं जायला पाहिजे.
त्याचे व्हिडिओ फार व्हायरल झाले होते. म्हणजे विचार करा, वेश्या व्यवसाय शतकानुशतके चालू आहे, शतकानुशतके चालत आला होता, पण या स्त्रीने सगळ्याच्या समोर जाऊन ह्या गोष्टी ऑन कॅमेरा बोलल्या होत्या की वेश्या व्यवसायाला व्यवसाय म्हणून प्राधान्य दिलं पाहिजे. वेश्या व्यवसाय शतकानुशतके चालू आहे, पण त्यांच्यावर पोलिसांचा त्रास, समाजाची घृणा, त्यानंतर इतर काही गोष्टी, या सगळ्या गोष्टीचा त्रास त्यांना सहन करावा लागतो. यावर अमृता फडणवीस बोलले, तो जर का व्यवसाय आहे तर त्या व्यवसायाला व्यवसायासारखी मान्यता द्यायला हवी. त्यामुळे त्यांना कायदेशीर सुरक्षा, आरोग्य सेवा, सुरक्षितता आणि मानवी हक्क मिळते. हे नेमकं संविधानाचंच तत्व आहे, संरक्षण, समता, स्वाभिमान. पण हे काही लोकांना बिलकुल आवडत नाही, कारण त्यांच्या सडक्या डोक्यात ती सडकी मनुस्मृती अजून घुसलेली आहे. मनुस्मृती म्हणते की स्त्रीने स्वतंत्र राहू नये, स्त्रीचं जीवन पती, वडील आणि मुलं यांच्या आदेशानुसार चाललं पाहिजे. स्त्री ही शूद्रातिशूद्र आहे आणि भारतीय संविधान म्हणतं स्त्री पुरुष समान आहेत, ते प्रत्येकाला जगण्याचा, शिक्षणाचा आणि रोजगाराचा अधिकार आहे, प्रत्येकाला न्याय आणि स्वाभिमान मिळायलाच हवा. आणि म्हणूनच ह्या ज्या पद्धतीने अमृता रानडे फडणवीस बोलतात ना, एक क्लिअरली दिसते की ते संविधानाच्या बाजूने बोलतात आणि सडलेल्या मनुस्मृतीच्या विरोधात बोलतात. आणि म्हणूनच अमृता रानडे फडणवीसला जास्त ट्रोल केलं जात असेल, काही अशा प्रकारे. मित्रांनो, ही गोष्ट फक्त अमृता रानडे फडणवीसचीच नाही, तरी प्रत्येक स्त्रीची गोष्ट आहे, जिला स्वतःसाठी जगायला आवडते, जिला स्वतःसाठी काही करायला आवडते, कधी कपड्यातून, कधी गाण्यातून, कधी मागण्यातून, तर कधी नृत्यामधून. हा समाज, सडलेल्या गंजेचा भेजाचा समाज, तिला नेहमी गप्पा करण्याचा प्रयत्न करतो, पण भारताचं संविधान त्या स्त्रियांच्या पाठीशी आहे. म्हणून पुढच्या वेळेस जेव्हा तुम्हाला अमृता रानडे फडणवीस काही बोलताना किंवा काही करताना आढळतील तर तिचा व्हिडिओ पाहून की तिचे फोटो पाहून फक्त विचार करा, तर ती बोलत नाही तर ती फक्त एक आरसा दाखवते मनुस्मृतीच्या सावल्याने ग्रासलेल्या समाजाला. आणि नेहमी लक्षात ठेवा, तिची निवड, तिचा आवाज, तिचे कपडे, तिचा धाडस, तिचा ॲटिट्यूड, तिची स्टाईल आणि तिला जो मिळालेला अपार आत्मविश्वास, हे सगळं भारतीय संविधानाचं देणं आहे, मनुस्मृतीचं नाही.